You're watching Ahmednagar City Channel.
नांदेडच्या बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथे आज दिनांक 25 मे रोजी बुद्धलवाड परिवारातील श्रीमान विठ्ठलराव आणि राजाई यांचा 50वा सुवर्ण महोत्सवी विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. नांदेड येथील न्यायालयात न्यायदानाचे पवित्र काम करणाऱ्या वकील बांधवांचा आणि पत्रकार बांधव, संत वारकरी, टाळकरी, माळकरी यांसह अनेक भाविकांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण कांचनताई शेळके यांचे हरिकीर्तन, विठ्ठलराव राजाई यांचा शालेय साहित्य आणि गुळ वस्त्र यांच्या वजनाप्रमाणे तुलाभार करण्यात आला. ठीक 9 वाजता घोड्यावर बसून श्रीमान विठ्ठलराव श्रीमती राजाई यांची शाही लग्नवरात गावभर काढण्यात आली. यांत मान्यवर मंडळी ऐटबाज फेटे बांधून तर मुस्लिम बांधव ताज टोपी घालून सहभागी झाले, तर 600 वरमाई पैठणी शालू घालून होते. गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले. कार्यक्रमाला सर्व राजकीय, सामाजिक, बहुराष्ट्रीय कंपन्यांचे अधिकारी, पत्रकार, ज्येष्ठ वकील मंडळींसह पंचक्रोशीतील हजारो नागरिक उपस्थित होते.
ॲडव्होकेट आशिष नांदेड जिल्हा अधिवक्ता संघाचा अध्यक्ष. आज मी या कार्यक्रमाला माझ्या पूर्ण कार्यकारी मंडळासह इथं आलेलो आहे. नागनाथ आपल्या सगळ्यांचा आवडता आणि जवळचा मित्र. नागनाथच्या आई वडिलांच्या लग्नाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे आलेलो आहोत. इथं आल्यावर असं कळलं की या ठिकाणी त्याचे आप्त सखे नातेवाईक हे लांबून लांबून इथे आलेले आहेत. काही मंडळी 500 किलोमीटर इथे आलेले आहेत. आता एकत्र कुटुंब अशा पार्श्वभूमीवर असा कार्यक्रम होणं म्हणजे समाजासाठी एक चांगली गोष्ट आहे. नागनाथने एक नवीन उपक्रम साजरा केला. यामधून कुटुंब पद्धती कशी जोपासला जाईल हे सगळ्यांना आपल्याला कळेल. नागनाथच्या वडिलांना चांगलं स्वास्थ्य मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नागनाथने नवीन उपक्रम सुरू केल्याबद्दल मी त्याला अभिनंदन करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शिंदे. आज आमच्या येथे गागलेगावतील ज्येष्ठ नागरिक विठ्ठलराव राजाई यांचा 50वा लग्न विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीने गावातील वरात मिरवणूक काढण्यात आलेली आहे व तसेच पारंपरिक पद्धतीने विवाह सोहळा जसा होईल त्या पद्धतीने विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्यांना 21 प्रकारचे दागदागिने असे विवाह सोहळ्यासाठी वधूला दाखवण्यात आलेले आहेत. तसेच नांदेड येथील संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील त्यांची सर्व वकील मंडळी, LIC सर्व मंडळी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न केलेला आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट रीतीने, पारंपरिक पद्धतीने, अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे.
साईनाथ सेबलवाड, मी धर्माबादची आहे. मी त्यांची मुलगी आहे आणि आणि त्यांचं हे लग्नाचा 50वा वाढदिवस आहे आणि आम्ही बहीण भाऊ सगळ्यांनी मिळून हे आम्ही पारंपरिक पद्धतीने पूर्ण पार पाडलो आणि त्यांचे घोड्यावरून दोघांची वरात काढलेली आहे आणि 21 प्रकारचे पूर्ण आम्ही असे दागिने करून त्यांचा विवाह संपन्न केलेला आहे.
आज गागलेगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे आम्ही आमच्या आईवडिलांचा 50वा सुवर्ण महोत्सव सोहळा पूर्णत्वास नेला. तो करण्यामागचा एवढाच उद्देश होता की आज कुटुंबात बऱ्याच प्रमाणात मातृपित्यांची उपेक्षा होताना दिसून येते, पण आपण तर करतोच आहे, पण ते करत असताना कृतीतूनही दिसलं पाहिजे, केवळ व्यासपीठाची भाषा नको. म्हणून आम्ही भावंडांनी एकत्रित येऊन तो कार्यक्रम करण्याचा ठरवलं आणि आज रोजी तो गावकरी मित्रमंडळी या सर्वांच्या सहकार्याने पूर्णत्वास नेला.
गागलेगाव नगरीमध्ये ते ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये बुद्धलवाड परिवाराने आपल्या वडिलांच्या म्हणजे आदरणीय विठ्ठलरावजी बुद्धलवाड आणि राजाई बुद्धलवाड यांच्या 50व्या विवाहाच्या वाढदिवसानिमित्त, ज्याला आपण सुवर्ण महोत्सव म्हणतो, या निमित्तानं विवाहाचा वाढदिवस अत्यंत गावकऱ्यांच्या, मित्रांच्या, नातेवाईकांच्या उपस्थितीत संपन्न केला. अत्यंत सुंदर वातावरण, अत्यंत उत्साहाचं वातावरण आणि आपल्या आईवडिलांच्या प्रती जे ऋण फेडण्याची थोडी का होईना पूर्ण फुलाची पाकळी असा प्रयत्न या परिवाराने केला आणि खूप आनंद वाटला. खूप नातेवाईक, मित्र, वेगवेगळे अधिकारी या निमित्तानं या विवाह सोहळ्याला आलेले आहेत. घोड्यावरून त्यांची मिरवणूक काढली.
हनुमंत चंदनकर, नांदेड.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.